नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला बाजारभावाची नवीन अपडेट मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी अवकालेली चौदाशे शहात्तर क्विंटल, कमीचा दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर सात हजार पंचवीस रुपये क्विंटल जात आहे. एच फोर मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी अवकालेली एक हजार एकाहत्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी अवकालेली आठशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.